विनंती करतो की अंकुश बाबा कदम यांच्यावरती आणि श्री छत्रपती संभाजीराजे यांच्यावर एक छोटीशी कविता या ठिकाणी सादर होणार आहे. मी आपले सर्वांचे प्रवक्ते इतिहासकार Swapnilji Dhanawade यांना विनंती करतो की आपण त्या कवितेचं सादरीकरण करावे. या Swapnilji Dhanawade यांना विनंती की राजे, ते स्वतः इतिहासकार आहेत. इतिहासावर त्यांनी बरेचसे व्याख्यान केलेले आहे. इतिहासावर त्यांची पुस्तकंही आहेत. मुरारबाजी देशपांडे ही त्यांची एक प्रतिकृती आहे जी पूर्ण नवी मुंबईमध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये, साताऱ्यामध्ये खूप चांगल्या प्रमाणात विकली गेली आहे. मी विनंती करतो की Swapnilji Dhanawade आपण आपल्या छत्रपती राजांवरती प्रेम म्हणून एक कविता सादर केली आहे. जावलीची धाड हे पुस्तकही त्यांच्याच मुखातून, त्यांच्या हातातून लिहिलं गेलेलं आहे. त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, परंतु स्वतः छत्रपती घराण्यांकडून त्यांना एक थाप, शाबासकीची थाप मिळावी असं खूप वर्षापासून त्यांच्या मनात होतं आणि आज ती इच्छा पूर्ण होणार आहे. खरंच त्यांचं कौतुक करावं तेवढं मी विनंती करेल Swapnilji Dhanawade. मी राजेसमोरच त्यांना विनंती करेल की तुम्ही कविता राजे आणि बाबांसमोरच सादर करावी.
खरंच माझ्या पिढ्यांनी कितीतरी मोठं काम केलं असेल आणि त्याची पुण्याई म्हणून छत्रपतींच्या समोर मला त्यांचं गुणगान करायला मिळतंय. माझं खऱ्या अर्थानं जीवन सार्थकी झालं. राजे, खरंच तुमचं जे महाराष्ट्रामध्ये कार्य आहे त्या कार्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या सावली म्हटलं तुम्हाला तरी चालेल, हे अतिशयोक्ती नसेल. आणि म्हणूनच तुमच्यासाठी राजे ह्या चार पंक्ती. माझ्या रक्तानं जरी धुतलं तुमचं पाय, माझ्या रक्तानं जरी धुतलं तुमचं पाय, तुमचं उपकार आमच्यावरचं फिटायचं नाही. महाराष्ट्राचा विठ्ठल छत्रपती शिवराय, महाराष्ट्राचा विठ्ठल छत्रपती शिवराय, त्यांचाच अंश राजा तुमच्यात आहे, त्यांचाच अंश राजा तुमच्यात आहे. पुन्हा स्वराज्य आणण्यासाठी तुम्ही झटताय, पुन्हा स्वराज्य आणण्यासाठी तुम्ही झटताय. खरंच राज तुमच्यासारखं कुणी बी नाही. शेतकरी राजा जगाचा पोशिंदा आहे, शेतकरी राजा जगाचा पोशिंदा आहे. बळीराजाची आत्महत्या हा महाराष्ट्राला शापच आहे. पिकलेल्या धान्याला हमीभाव नाही, पिकलेल्या धान्याला हमीभाव नाही. अवकाळीत पीक पार सडून जाय, अवकाळी पावसात पीक पार सडून जाय. सोडून राजवैभव, सोडून राजवैभव शेतकऱ्याच्या बांधावर जाय. राजा खरंच तुमच्यासारखं कुणी बी नाही. राजांचं गडकोट म्हणजे आपला दागिना आहे, शिवरायांचं गडकोट म्हणजे आपला दागिना आहे. सांगा त्यांचा वारसा कुणी जपलाय?
दुर्गराज रायगडावर, दुर्गराज रायगड हा तर देवाचा देवारा आहे. दुर्गराज रायगड हा तर देवाचा देवारा आहे. 328 वर्ष त्या रायगडावर शिवरायांची मूर्ती तरी होती काय? सिंहासनावर देव आम्हाला राज तुमच्यामुळं बघायला मिळालाय. सिंहासनावर देव राज आम्हाला तुमच्यामुळं बघायला मिळालाय. राज खरंच तुमच्यासारखं कुणी बी नाही. शेतकऱ्यांच्या व्यथा पाहताना पाय रक्तानं माखलाय. खरंच राजा, जेव्हा तुम्ही अहमदनगरमध्ये फिरत होता त्यावेळी तुमच्या पायाला जखम झाली होती आणि ती जखम घेऊन तुम्ही शेतकऱ्यांच्या बांधावरती फिरत होतात. शेतकऱ्यांच्या व्यथा पाहताना पाय रक्तानं माखलाय. वेदना विसरून लढणारा संभाजीराजा मी पाहिलाय. विशाळगडाच्या अतिक्रमणावर, विशाळगडाच्या अतिक्रमणावर हातोडा मारलाय आणि पुन्हा मनावर धर्मवीर शंभूराजा कोरलाय. महाराष्ट्र धर्म राखण्याचा वसा तुम्ही घेतलाय. महाराष्ट्र धर्म राखण्याचा वसा तुम्ही घेतलाय. राजा खरंच तुमच्यासारखं कुणी बी नाही. मराठ्यांची स्वराज्याची दौलत राखल्या, मराठ्यांनी स्वराज्याची दौलत राखले, त्याच मराठ्यांना कोण वाली आहे? छत्रपती तुम्ही आमच्यासाठी एल्गार केलाय. छत्रपती तुम्ही आमच्यासाठी एल्गार केलाय. सांगाती तुमच्या जावळीचा वाघ आहे. शेकडो मराठ्यांना तुम्ही न्याय दिलाय. शेकडो मराठ्यांना तुम्ही न्याय दिलाय. राजा खरंच तुमच्यासारखं कुणी बी नाही. मराठी दौलतीचं तुम्ही मालक आहे. मराठी दौलतीचं तुम्ही मालक आहे. अंकुश बाबा कदम तुमचा शिलेदार आहे. स्वराज्य, स्वराज्य हाच महाराष्ट्राला सुसंस्कृत पर्याय आहे. स्वराज्य हाच महाराष्ट्राला सुसंस्कृत पर्याय आहे. नवी मुंबईच्या ठोकशाहीवर आता अंकुश हवा आहे. नवी मुंबईच्या ठोकशाहीवर आता अंकुश हवा आहे. गोरगरिबांचा आवाज, गोरगरिबांचा आवाज होणारा हिरा तुम्ही शोधलाय, अर्थात अंकुश बाबा कदम. गोरगरिबांचा आवाज होणारा हिरा तुम्ही शोधलाय, म्हणून राज खरंच तुमच्यासारखं राजा कुणी बी नाही, तुमच्यासारखं राजा कुणी बी नाही.
जय
छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती युवराज संभाजीराजे, तुम आगे बढ़ो.
जय. हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद Swapnilji Dhanawade साहेब, खूप खूप धन्यवाद. खरंच अप्रतिम लेखन आणि अप्रतिम वाचन, ज्याच्यासाठी इतिहासाच्या पानावर तुमच्यासाठी एक पान नक्कीच कोरं ठेवलं जातं.